नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं, बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचे कीर्तन भाग चार आपण चालू केलेले आहे. आज आपण कीर्तनाचा शेवट घेणार आहे मित्रांनो, भाग चारचा. ठीक आहे, तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, संत महात्मे आपले मायबाप आहेत. तुम्ही संत मायबाप कृपा, तुम्ही संत मा बाय मायबाप कृपा होत. म्हणून मित्रांनो, संत मायबाप असतात. माझ्या बापाचं म्हणजे मित्रांनो, माझ्या बापाचं आपण म्हणजे बापाचं, आई बापाचा आपण हातपाय धुवून पाणी पिले पाहिजे. तसेच संतां संतांचं सुद्धा आपण पाय धुवून पाणी पिलं पाहिजे मित्रांनो, कारण संतांमुळेच आपल्याला देव भेटले बाबांनो. मित्रांनो, संतांमुळेच आपल्याला देव भेटले, नाहीतर आपल्याला देवाचं दर्शन घ्यायला माहीत पडलं नसतं मित्रांनो. ठीक आहे, तर बाबांनो, संतांच्या दर्शनामध्ये, संतांच्या संगतीमध्ये जे काही ताकद असते, माझ्या मामांची जर आपण बघितली ताकद, माझ्या मामांची जर रूप जर बघितलं आपण, मामांच्या रूपामध्ये साक्षात भगवंतच चैतन्य आपल्याला दिसतंय. एकदा तुम्ही मन मन शांत ठेवून मामांकडे बघा मित्रांनो. एकदा तुम्ही मन शांत एकाग्रतेने चिंतन करून मामाकडच्या रूपाकडे तु तुम्ही बघा. रुद्राचा अवतार थोर हे राहतो आदमापुरा, उधळून भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा, रेशमी फेटा रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारा, रूप दिसे मनोहर त्याच्या ग त्याच्या नजरेत तलवार, बाळूमामा माझा वैध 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 वैध, बाळूमामा वैध व वैध व वैध. त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद, आ रुद्राचा अवतार थोर हा राहतो आदमापुरा, उधळून भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा, रेशमी फाटा मस्तकी त्याला सोन्याचे किनारा दिसे, रूप मनोहर त्यांच्या नजरेत तलवार, बाळूमामा वैध व वैध व वैध, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद. बोला मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, एकदा तुम्ही आदमापूर या गावी येऊन बाळूमामाचं दर्शन घ्यावं. तिथं मोठं देवस्थान आहे. जे कोणी लांब गावचे माझं कीर्तन जर ऐकत असतील त्यांनी सुद्धा आदमापूर या गावी येऊन बाळूमामाचं दर्शन घ्यावं. मित्रांनो, वेळ झाला मित्रांनो, फुल टाकायची वेळ झाली असेल तर आता आपण टाकून घेऊ. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपण कीर्तनाचा शेवट बघणार आहे. ठीक आहे, तर अजून भरपूर माहिती आपण बघणार आहेत बाळूमामांची. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी मामांचा जन्म होत असताना मित्रांनो या ठिकाणी मामांचा जन्म होत असताना बाळूमामांचा जन्म होत असताना कशा पद्धतीने झाला, मामांनी जन्म घेतल्या घेतल्यानंतर मामांचा जीवन कसा होतो, लहानपणीच त्यांचं जीवन कसं होतं, लहानपणी ते वागत कसे होते, मामांचा जन्म कधी झाला, कसा झाला, हे आपण या कीर्तनातून थोडक्यात बघितलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पण बंधू आणि भगिनींनो लक्षात घ्या. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो लक्षात घ्या, आता मामांचा जो गजर आहे, मामांच्या नावाचा जो गजर आहे तो आपण सर्वांनी एकदा करायचा आहे आणि मग फुलं टाकायची आहेत शेवटला. ठीक आहे. नमो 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 सद्गुरु संत घे बाळू मामा दे दयेचा सागर कृपेची घागर. सद्गुरु संता घे बाळूमामा दयेचा सागर कृपेची घागर. सद्गुरु संता घे दयेचा घे सागर बाळूमामा कृपेची घागर. बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं. सर्वांनी हात वर करायचे आहेत मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, येथे जमलेल्या मैत्री आणि मैत्रिणींनो, सर्वांनी हात वर करायचे आहेत आणि हात वर करून टाळी वाजवायची आहे मोठ्या मोठ्याने आणि म्हणायचं आहे बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं चांग भलं, मरगुआईच्या नावानं चांग भलं चांग भलं, मरगुआईच्या नावानं चांग भलं चांग भलं. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कीर्तनाचा चार नंबर कीर्तनाचा आपला शेवट झालेला आहे आज. ठीक आहे, तर जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती, ज्याने सबस्क्राईब करावं, जेणेकरून बाळूमामाचे सर्व कीर्तन लहानपणापासूनचे जे काही आपले त्यांच्या मृत्यूपर्यंत जे काही त्यांची कहाणी असेल तुमच्या मोबाईलवर सगळ्यात पहिल्यांदा येईल. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हाच जल्लोष झाला पाहिजे. ठीक आहे, चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.